नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक रुपयामध्ये pik vima भरलेल्या शेतकऱ्यांसाठी विमा भरपाई अखेर मंजूर करण्यात आली असून त्याद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात येणार आहे. या नुकसान भरपाईसाठी एकूण वीस जिल्हे पात्र झाले असून याविषयीचा शासन निर्णय GR देखील आला आहे. पीक विम्याची भरपाई तीन हजार सातशे सत्याहत्तर कोटी रुपयावर शेतकऱ्यांच्या खात्यात आणखी चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये जमा होणार. खरीप हंगाम सन दोन हजार चोवीस मधील पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना आतापर्यंत तीन हजार सातशे सत्याहत्तर कोटी रुपयाची भरपाई मंजूर झाली असून एकूण चार ट्रिगरमधून ही भरपाई मंजूर झाली आहे. मंजूर भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे काम आता सुरू झाले असून शेतकऱ्यांच्या खात्यात आणखी चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये जमा होणार आहे. लवकरच ही देखील भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल असे कृषी विभागाने सांगितले आहे. मित्रांनो, या भरपाईसाठी एकूण वीस जिल्हे पात्र झाली, ज्यामध्ये लातूर विभागातील परभणी, नांदेड, धाराशिव, लातूर आणि हिंगोली. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर हे जिल्हे पात्र झाले आहे. त्यानंतर अमरावती विभागातील अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ. त्यानंतर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर आणि कोल्हापूर हे जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र झाली असून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात येणार आहे. धन्यवाद.